हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला पार्लरमध्ये कशा पद्धतीने मेहंदी अप्लाय केली जाते ते तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. त्यासोबत माझ्या काही सिक्रेट टिप्स आहेत, त्याही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर असंच आपल्या व्हिडिओला कनेक्ट राहा आणि कंटिन्यू आपला व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग स्टार्ट करूयात. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकणार आहे, म्हणजे अर्धा कप तांदूळ असतील. आपलं आपलं जे पाणी आहे ते थोडंसं उकळी आल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आणि तसेच त्यासोबत मेथीचं मेथीचं बी जे असतं तर ते ह्या स्पून म्हणजे हे हा जो स्पून आहे ते दोन चमचे मी मेथीचं बी घेतलेलं आहे. तर याला ह्या पाण्याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि मस्त असं तीन ते चार मिनटं मस्त असं ते तांदूळ आणि तर पूर्णपणे आपल्याला ते असं उकळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर दोन ते तीन मिनटं आपल्याला हे पाणी असं छान असं बॉईल करायचं आहे आणि मेथीचं बी टाकल्यामुळे त्याचा कलर चेंज होतो, तर असा कलर येईल. आणि त्यानंतर आपल्या तांदळाचं स्ट्रक्चर थोडंसं असं हे झालं पाहिजे, तर अशा पद्धतीने आपले तांदूळ झाले पाहिजे. तर तेव्हा मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ते जे आपण जे बनवले आहे ते गाळणीने गाळून घ्यायचे आणि मी पटकन असं थंड होण्यासाठी ते एका प्लेटमध्ये ठेवले. थंड करूनच आपल्याला मेहंदीमध्ये ॲड करायचे. तर इथे मी मेहंदी घेतलेली आहे ऑलरेडी आणि त्यामध्ये मी हे पाणी ॲड करते. तर माझ्या केसांना जास्त काही मेहंदी लागत नाही, त्यामुळं मग मी मला जेवढी लागते तेवढी मेहंदी घेतलेली आहे. तरी दोन पाऊच मेहंदी आहे ही स्मॉल साईजची आणि त्यामध्ये मी आहे ते पाणी ॲड करणार आहे. आणि सपोज तुम तुमचे जर केस मोठे असतील आणि त्यासाठी तुम्हाला मेहंदी जास्त लागेल साहजिक आहे, आणि तर त्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा आपलं जे नॉर्मल ऑइल असतं, साधं जे पाणी असतं ते तुम्ही ॲड करू शकता. अदरवाईज तुम्ही हे म्हणजे आपण बनवले तांदळाचं पाणी आणि मेथीचे सीड्स, तर एक चमचा एक्स्ट्रा त्यामध्ये ॲड करून थोडंसं जास्त पाणी बनवू शकता. तर त्या पद्धतीने मी पूर्ण त्याच पाण्यामध्ये ही मेहंदी भिजवून घेतलेली आहे आणि थोडंसं मला घट्ट वाटलं त्यामुळे मी नॉर्मल थोडंसं एक ते दोन चमचे पाणी ॲड करून घेतले आणि ही मेहंदी मी एक तास भिजवून देणार आहे यानंतर, आणि तोपर्यंत मी बाकीचं काम आवरून घेते. तर मी ही मेहंदी अशीच ठेवते आणि त्यानंतर एक तासानंतर आपण लावायला घेऊयात. तर इथे माझं बाकीचं जेवण वगैरे सगळं करून झाले आणि आता वाजले दुपारचे एक, तर मी आता मेहंदी लावायला घेते. तर पार्लरमध्ये गेल्यानंतर आपण कसे पद्धतीने मेहंदी अप्लाय करतात तर ते मी आज तुम्हाला येथे सांगणार आहे. मी जो बेसिक कोर्स केला होता त्यामध्ये आम्हाला ज्या पद्धतीने शिकवली होती त्या पद्धतीने मी काही त्या पद्धतीने त्या काही स्टेप्स असतील आणि काही मी माझ्या मनाने ॲड काही केलेले आहे तर त्या काही असतील.
तर मी हँड ग्लोव्ज घालून घेते आणि हँड ग्लोव्ज तुमच्याकडे नसतील तर साध्या आपल्या नॉर्मली जे पॉलिथिन असतं तर त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या वगैरे तुम्ही नाही का हातामध्ये घालू शकता. मी घालत असते, म्हणजे जेणेकरून आपले हात वगैरे जास्त लाल किंवा काळी मेहंदी असेल तर काळे होत नाही का, ते लवकर जात नाही आणि दिसायलाही छान दिसत नाही. आणि त्यामुळं मग एक तर मग हँड ग्लोव्ज यूज केलेले तर चांगलेच आहेत आणि हे माझ्याकडं होते अवेलेबल घरी, त्यामुळं मग मी आणत असते. त्यामुळं मग हँड ग्लोव्ज असल्यानंतर म्हणजे कसं हँडवॉश जास्त करावे लागत नाही आणि कलर येत नाही आणि आपले नेल्स वगैरे वाढलेले असतात तर त्यांनाही कलर लागत नाही, का तर बाकीचा स्किनचा कलर निघतो पण नेल्सचा कलर लवकर जात नाही. तर मी ते मिडल पार्टिशन करून घेते आणि जास्त फोम वगैरे काही जास्त घेतलं नाही आहे, त्याच ब्रशने मी पार्टिशन करून घेऊ घेत राहिली. तर माझी मेहंदी चांगली अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता एक ते दीड तासात चांगली मेहंदी म्हणजे भिजते. आणि ही मला जी आपली लोखंडाची छोटी कढई असते त्यामध्ये मी भिजवत असते, पण मम्मीची इथं काही सापडत नव्हती मला, त्यामुळं मग आहे त्या बाऊलमध्येच मी मेहंदी हे करून घेतली. तर असं व्हर्टिकल डायरेक्शनमध्ये आपल्याला असे भांग पाडत अशी मेहंदी अप्लाय करून घ्यायची. तर मी आधी रूट्सला लावून घेणार आहे हाफमध्ये आणि मग त्यानंतर मग बाकी केसांना लावून घेईन नंतर. मी अगोदर मेहंदी लावत नव्हते, म्हणजे स्टार्टिंगला माझे केस तेव्हा एकदम काय म्हणतो आपण गरज पण नव्हती मेहंदीची केसांना, तेव्हा मी एक दोन वेळेस लावली होती, पण त्यानंतर माझा खूप हेअरफॉल व्हायला लागला. आणि मेहंदीचं कसं असतं, एकदा लावली की लावावीच लागते, नाही तर मग नाही तर मग हेअरफॉल होतो, नाही तर मग नाही का ज्याचे प्रत्येकाचे काही काही वेगवेगळे रिझन असतात. काही कलरसाठी मेहंदी लावतात तर मग त्यांचे व्हाईट पण होतात, जर मेहंदी नाही लावली तर जास्तच होतात. तर माझ्या केसांचं व्हाईट काही जास्त नाही, थोडेच आहेत इथे मी आत्ता तुम्ही पाहिले असतील तर नॉर्मल आहेत तेवढेच, बाकी माझे व्हाईट केस नाही तर अजिबात. आणि थिकनेस पण खूप होती माझ्या केसांची, पण असंच मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की जे जे न्यू न्यू प्रोडक्ट येतात मार्केटमध्ये ते अप्लाय करत गेल्यामुळं मग आणि काय म्हणतो आपण एक कंटिन्युटी नाही ठेवली केसांची, तर त्यामुळं माझे केस खूपच म्हणजे मागे गळले होते, त्यामुळं मग आता खूप पातळ झालेत माझे केस. आणि आता मागेपासून मी मेहंदी लावायला लागली, त्यामुळे जरा थोडीशी शाईन वगैरे राहते केसांना, त्यामुळे मग मेहंदी लावायला स्टार्ट केली मी. आणि मला एक दोन जणीचं सजेशन पण आलं होतं की तू मेहंदी लावून बघ, जर केसांची वाढ जर खुंटत असेल तर मग मेहंदी लावल्याने ही केस वाढतात असं म्हणतात, बट हेअरफॉलही होतो. पण त्यासाठीच आपल्याला काही मी जे ॲड केलेले आहेत आपले टिप्स, त्यामुळं मग मी एकदम नाही का बिनधास्त अशी मेहंदी लावू शकते आता.
आणि खरंचच खूप फरक पडतो हे तांदूळ वगैरे किंवा मेथीचं बी ह्याच्यामध्ये आणखीन हे पण टाकतात, फ्लेक्सीड्स पण टाकतात, तर तेही ॲड केल्यामुळे खूप फरक पडतो केसांना, म्हणजे मॉइस्ट होतं फ्लेक्सीड्समुळे, तांदळाच्या पाण्यामुळे आपले केस खूप ग्रो करतात आणि मेथीमुळे दाट होतात. तर म्हणजे असे भरपूर असे फायदे आहेत त्या इन्ग्रेडियंट्सचे, त्यामुळे मी ते दोन ते तीनच इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत. आणि ते तीन इन्ग्रेडियंट्स जरी तुम्ही ॲड केले तरी खूप सफिशियंट आहे. म्हणजे आहे ती मेहंदी आहे तशीच लावण्यापेक्षा त्यामध्ये काहीतरी ॲड करून चांगलं बेनिफिट घेता येते आपल्याला. म्हणजे मेहंदी लावायची म्हटलं तरी आपण खूप म्हणजे काय म्हणतो ना, त्यासाठी अगोदर हेअर हेअर वॉश वगैरे करता, मेहनत तर घेतोच, मग चांगलं आणखी फळ पण भेटलं पाहिजे, त्यासाठी मग मी असं काहीतरी डोकं लावलेलं आहे त्याचं. म्हणजे मी ऐकलं होतं कुठेतरी का तांदळाच्या पाण्याने म्हणा नाही का किंवा मेथीने वगैरे केस चांगले होतात. तर मग आपण इतर वेळेस आपल्या खाण्यामध्ये तर नाही जाते एवढं, बट मेथी तर मग आपण अप्लाय करू शकतो, अशा पद्धतीने आपण अप्लाय करू शकतो. आणि काही काही जण तर एग वगैरे ॲड करतात, तर माझ्या केसांना त्यांनी काही फरक नाही पडला, उलटं जास्त हेअरफॉल झाला आणि शाईन येते त्याने, पण जास्त काही आली नाही, त्यामुळं मी ते काय ॲड करत नाही. आणि त्याचा स्मेल वगैरे तो मला सहन होत नाही बिलकुल, त्यामुळं मग थोडीशी अशी म्हणजे हेच वाटतं मला नाही का, एक टाकल्यामुळे मला थोडंसं कसं तरी वाटतं, त्याच्यामुळं मग मी नाही टाकत ते. आणि मी पहिले मी एकदम नॉर्मल आपले जे नॉर्मल हिना मेहंदी जी असते ती लावली होती एक दोन वेळेस, त्यानंतर मी कितीतरी वर्षांनी लावली असेल मेहंदी, आत्ता मागे लावायला लागली. बट तेव्हा जर नसती लावली ती तर मग कसं असतं मेहंदीचं, एकदा लावली ती लावाच लागते. आणि असं भरपूर जणं म्हणतात, बऱ्याचशा जणांना तसाच एक्सपिरियन्स आहे मेहंदीचा. बट मी कधीतरी लावायची, म्हणजे एखादं फंक्शन वगैरे असेल तर तेव्हा लावलेली, बट त्याचा चांगलाच इफेक्ट झालेला आहे माझ्या केसांना, कारण की खूप हेअरफॉल झाला आणि केस पण खूप मोठे होते माझे, खूप लांब होते, पण ते एकदम कमी झाले. पण आता कंटिन्यू लावती मेहंदी तर आहेत जरा थोडेसे बरे वाटत आहेत मला, त्यामुळे म्हटलं पाहूयात, वाटला चांगला फरक तर कंटिन्यू ठेवायची, अदरवाईज स्किप करायची मेहंदी पण. पण आता मी त्याच्यामध्ये जे तांदूळ वगैरे जे ॲड केलं आहे त्यामुळं मला चांगला फरक वाटतो आहे, म्हणजे केसांच्या ग्रोथमध्ये पटकन असे वाढू, म्हणजे इतकी पण स्पीडने माझे पहिले वाढत नव्हते केस, पण आता चांगली ग्रोथ व्हायला लागली केसांची. आणि बेबी हेअर्स पण खूप आलेले आहेत माझे, तुम्ही पाहू शकता वरती केस खूप दाट आहेत, फक्त खालीच असे विरळ दिसत आहेत. आणि त्यासाठी मग त्यामुळं मला असं वाटतं की इन्ग्रेडियंट्समुळंच फरक पडलेला असेल. तर म्हटलं की पाहूयात, म्हणजे चांगला फरक जर वाटला आणखीन एक दोन वेळेस लावल्यानंतर कळलंच की आता दोन ते तीन तीन चार वेळेस झाले चांगले लावून, मग चांगले म्हणजे न्यू असे बेबी हेअर्स पण आलेले आहेत, त्यामुळं मग कंटिन्यू करते मी. तर तुम्हाला जर तुम्ही पण एकदा करून पहा, जर तुमच्या केसांमध्ये पण काही चेंजेस वाटले तर तुम्हीही कंटिन्यू करू शकता माझ्यासारखं.
आणि प्रत्येकाच्या केसाला फरक पडतोच असं काही नाही आहे. काहींच्या केसांना म्हणजे कोणत्या पण गोष्टींनी फरक पडतो, तर काहींच्या ह्याला त्याचाच अपोजिट इफेक्ट होतो, तर तितकेच त्यांचे हेअरफॉल वगैरे होतात. काहींना जर ग्रोथ वगैरे भेटत असेल चांगले तर काहींचं त्याच्या उलटं होतं. तर एक दोन वेळेस तुम्ही ट्राय करून पाहू पाहू शकता आणि जर तुम्हाला जर फरक पडला तर तुम्ही ते कंटिन्यू पण लावू शकता. असं काही नाही का मी अप्लाय केले मला फरक पडल्यामुळं मग मी तुम्हाला सांगते तर तुम्ही लावलंच पाहिजे. तर बाकी रूट्सला लावल्यानंतर मग बाकीच्या केसांना मी लावून घेत होते. आणि मी खरं तर हेअर हेअर्स म्हणजे थोडीशी ग्रोथ झाली का लगेच कट पण करत राहते आणि जास्त असे काही लांब वाढूनही दिले नाही मी. तसे पाहायला गेले तर केस म्हणजे थोडेसे सेंडे कमी जास्त म्हणजे नाही का अनइवन जर दिसले तर लगेचच मी कट करत असते, एकदम स्ट्रेट ठेवत असते काय आणि शॉर्ट ठेवत असते. तर त्यामुळं पण म्हणजे तसे लई लाँग केस मी इतक्यात काही केले नाही, म्हणजे कॉलेजनंतर तरी नाही केले, ट्वेल्थनंतर शॉर्ट हेअरच जास्त दिवसापासून जे शॉर्ट हेअर आहेत. पण आता असं वाटायला लागले की लाँग हेअर पाहिजेत आणि लाँग होते तेव्हा असं वाटत होतं की शॉर्ट पाहिजे, तर तेव्हा मग लाँग होते तर ते कमी केले होते मी आणि आता असं वाटतं आहे की लाँग हेअर पाहिजे. तर मग आता तोच प्रयत्न चालला आहे. इथे माझा क्लच पण फसला होता मेहंदीमुळे, ते चिकट झाल्यामुळे ते थोडंसं. आणि अशा पद्धतीने आपल्या व्हर्टिकल लाईन्स पाडत ह्या दोन्ही साईडने आपल्याला मेहंदी अगोदर रूटला लावून घ्यायची, त्यानंतर एंड्सला लावायची आहे, मिडल लावून घ्यायची आणि त्या साईडने बॅक साईडला पण मी व्हर्टिकल डायरेक्शननीच लावून घेणार आहे. आणि ड्रेस खराब नाही हो म्हणून मी इथे ओढणी टाकत होते. तर तो ड्रेसचा कलर आहे फेंट आणि मेहंदीचा डाग तर काही लगेच निघणार नाही, त्यामुळं मग ब्लॅक कलरचीच मेहंदी घेतली होती. आणि किती नाही म्हटलं तरी मेहंदीचे डाग पडतातच, पण जर आपण अशा पद्धतीने स्टेप वाईज जर मेहंदी लावली तर आपल्या म्हणजे ड्रेस वगैरे इतका पण खराब होत नाही. नॉर्मली पडला तर मग एखाद दोन टिपके पडतात, नाही तर शक्यतो तर कुठे आता तुम्हाला दिसत असेल तर जास्त तर काय पडलेली नाही मेहंदी ड्रेसवर आणि अजिबात खराबही नाही झालेला आणि कुठं फेसला वगैरे पण नाही लागलेली. तर या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पार्लरसारखीच मेहंदी तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे एकदम स्टेप वाईज पार्ट जर केले आपण फोर सेक्शन करून तुम्ही एक एक सेक्शन करून अशा पद्धतीने तुम्ही मेहंदी अप्लाय करू शकता. तर बॅक साईडला मी ते माझ्याकडून डायरेक्टली ब्रशच केला कानावरती, मग कानाला लागली आहे थोडीशी. तर इथे मी बॅक साईडच्या केसांना पूर्ण लगेचच लावून घेत होते.
जेव्हा माझे केस मोठे होते तेव्हा पण मी अशाच पद्धतीने अप्लाय करत होते आणि आता या अशाच पद्धतीने करते, कारण इझी जातं आपल्याला, जास्त काही काय म्हणतो आपण जास्त मेहंदीचं असं हे नाही होत, ड्रेसला वगैरे लागत नाही, हात पण खराब होत नाहीत. आणि एक असा ब्रश घ्यायचा जेणेकरून खूप म्हणजे हेल्प होते. काही काही हाताने पण लावतात तर हात खूप खराब होतात आणि नेल्स तर त्यांची कवर पण तसेच असे रेड मेहंदी असेल तर रेड किंवा ब्लॅक असे दिसतात, तर ते दिसायला काही व्यवस्थित दिसत नाहीत अजिबात. तर अशा पद्धतीने बॅकला मी भरपूर अशी मेहंदी लावून घेत होते. त्यानंतर पूर्ण एकदा म्हणजे पुन्हा एकदा थोडीशी मेहंदी उरली होती तर ती बाकीची उरलेली मेहंदी जी असती ते पुन्हा अशी लावून द्यायची आहे आपल्या केसांना वरून. आपण काय करतो, मी स्टार्टिंगला काय केलं होतं एकदम कमी क्वांटिटीमध्ये लावत न लावली होती मेहंदी आणि म्हटलं कधी कधी काय होतं की पुरत नाही आणि त्यामुळं मग नंतर ना पाणी वगैरे ॲड करावं लागतं, तर मग ते काही इतकं पण अशी इतकी शाईन येत नाही म्हणावं अशी आपल्याला, किंवा रंग काही काही कलरिंगसाठी मेहंदी लावतात तर त्यासाठी पण मग कलर येत नाही आणि त्यांना वाटतं की आपल्या केसाला कलरच नाही झाला, तर मग ते नंतर पाणी ॲड केल्यामुळं होतं. आणि आपण जे अगोदर आपण मेहंदी जी भिजवण्यासाठी ठेवतो तेव्हाच आपल्याला जेवढी पाहिजे त्या पद्धतीने त्या क्वांटिटीमध्ये आपण पाणी वगैरे ॲड करायचे, जेणेकरून मग त्यामध्येच आपली मेहंदी वगैरे भिजते तर छान पद्धतीने राहते. नंतर पाणी ॲड केल्यामुळं मग ती थोडीशी पातळ झाल्यावर कलर वगैरे येत नाही म्हणावा असा, म्हणावा अशी शाईन पण येत नाही आणि अनइव्हन केस दिसतात. तर जी उरलेली मेहंदी होती ती सगळी मी अशी केसांना लावून घेत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदम झटकीपट आणि एकदम कमी टाईममध्ये अशा फोर सेक्शन करून तुम्ही स्टेप वाईज अशी पार्लरसारखी मेहंदी अप्लाय करू शकता. एक ती पण एकदम घरच्या घरीच, पैसे वगैरे न देता. पार्लरमध्ये गेलं तर तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपये आणि ते पण आपल्या केसांच्या लेंथ वाईज तुम्हाला पे करावे लागतात. तर त्यापेक्षा मग आपल्या घरच्या घरीच व्यवस्थित अशी अप्लाय करू शकतो आपण मेहंदी पण. तर अशा पद्धतीने माझी मेहंदी लावून झालेली आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की कुठेच कमी किंवा जास्त अशी झालेली नाही. बॅक साईडला पण भरपूर अशी मेहंदी लावून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने मी लावत असते मेथी आणि असंच आपला व्हिडिओ कंटिन्यू पहा.
हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इव्हिनिंगला स्टार्ट करते आणि आज चालल्या दीदी ते त्यांच्या घरी, गुंजन पण जाणार आहे आणि आता ते गेल्यानंतर मला बिलकुल करमणार नाही आहे आणि म्हणजे माझं मनच लागत नाही. आज सकाळीच मी व्हिडिओ बनवणार होती एक, पण मी तोही व्हिडिओ बनवला नाही आजच्याला. आणि आत्ता म्हणलं की चला, दीदी म्हणली की जर बनवू नाही का व्हिडिओ, तर मग आत्ताशी स्टार्ट केला आहे मी. तिचं खूप वेळचं चाललं होतं, गुंजनचंही चाललं होतं, चला आपण व्हिडिओ बनवू व्हिडिओ बनवू. तर म्हणलं चला मग आता नाही का एकदम लास्ट मोमेंटला व्हिडिओ स्टार्ट करते मी. तर त्यांना जायचं आहे, त्यामुळं मग सकाळीच मम्मीनी हे केलं होतं, म्हणजे इडलीचं बॅटर भिजू घातलं होतं. तर मग म्हणलं की आता इडली तर म्हणजे पूर्ण दिवस गेला आज आमचा असाच कामात थोडासा, आणि त्यांची आवरावर चालली होती. तर मग बरेच दिवस झाले, आता दहा पंधरा दिवस झाले असेल ते आलेले आणि एकदम करमणूक झाली होती. तर आजच्याला त्यांना जायचं आहे आणि म्हणायला पुन्हा येणार आहेत त्या तशा, बट तरी पण आता जास्त दिवस राहिल्यानंतर कसं नाही का म्हणजे एक सवय होऊन जाते आपल्या घरातल्यासारखंच, त्याच्यामुळं. आणि दीदी आल्यानंतर तर मला म्हणजे कसं लग्नाच्या अगोदर जसं वातावरण होतं ना तर तसंच एकदम फील होत होतं आणि चांगलं करमतही होतं. आणि आता गुंजनला पण जायचं नाही त्यांच्या घरी, <laughs> तिचं तर बिलकुल मन नाही आहे, पण आता माझ्या मोठ्या बहिणीच्या पण मुली येणार आहेत, तर आठवड्याभराने येतील त्या पण, तर मग तेव्हा पुन्हा गुंजनला बोलून घेऊ. तर आजच्याला जायचं आहे त्यांना. तर मम्मीने घातलं सकाळीच इडलीचं बॅटर भिजू घातलं होतं, तर म्हणलं की आता त्याचे uttappa बनवूयात मग. मग त्यांना जायचं आहे पण, आणि बॅग वगैरे सगळं भरली आहे, मग बाकी फक्त uttappa बनवायचा राहिला आहे आणि मी आता तो बनवायला घेतला. तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. या बॅटरमध्ये अगोदरच टोमॅटो कांदाचे चॉप केलं होतं आणि इथं मिरची आहे ती ॲड करायची आहे फक्त, आणि कोथिंबीर, मीठ पण ॲड करून घेतलं होतं, का तर टाईम झाला आहे त्यांना जाण्याचा आणि म्हटलं की पटकन बनवूयात आणि त्या पण खाऊन जातील मग. तर मी अगोदरच कटिंग केलेले ते सगळे ह्याच्यामध्ये ॲड केले, तुम्ही पाहू शकता. तर खूप बॅटर भिजू घातलं होतं, इडली ते म्हणजे डोस्याचंच नियोजन होतं सगळं, आणि बनवतोय आम्ही uttappa. तर आणि काल काल भिजू घातलं होतं ते, आणि सकाळी मग ग्राइंड केलं मिक्सरमध्ये मम्मीनी, आणि त्यानंतर आत्ता इव्हिनिंगला बनवू राहिले मी, तर छान होतील खूप लय मस्त. तर चला मी पटकन बनवून घेते, तुमच्याबरोबर शेअर करते.
तर इथे मी राहिलेला टोमॅटो आणि थोडीशी मिरची बारीक अशी चॉप करून घेतली होती, थोडंसं स्पायसीनेस येण्यासाठी, तर ती ॲड करून घेतली आणि इथे तवा तापवण्यासाठी ठेवला होता. आणि आज सकाळी मी जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केला होता तेव्हा मी इंट्रोडक्शनचा व्हिडिओ बनवायचे विसरले होते, तर मी ती आत्ता जेव्हा बनवायला घेतली इव्हिनिंगला तेव्हा मी त्यामध्ये आत्ता मी तो शूट केला आहे. तर अशा पद्धतीने मी uttappa बनवायला घेतला आहे आणि थोडंसं ऑइल टाकून घेतलं आहे. ह्या पॅनला शक्यतो ऑइल नाही टाकलं तरी पण uttappa होतो, पण मी स्टार्टिंगला टाकत असते, त्यानंतरच्या ह्याला टाकलं नाही तरी पण चालतं, बट थोडासा क्रिस्पीनेस येण्यासाठी मी नॉर्मल एकदम टाकत असते.
एकदम अर्धा चमचा म्हटलं तरी चालेल असं नॉर्मली टाकत असते. आणि जास्त मोठे मोठे बनवायचं चाललं होतं का तर बॅटर खूप होतं आणि पटकन झाले पण पाहिजे आणि तिथे त्यांना जायचं होतं मेन म्हणजे तर. आणि एकदम जाण्याच्या म्हणजे जाण्याच्या वेळेसच आम्ही बनवायला घेतले होते. म्हणजे तसं माझ्या भावाला यायला थोडासा टाईम होता, त्यामुळं मग तोपर्यंत आम्ही बनवायला घेतले. आम्ही दीदी ते आल्यावरती म्हणजे आम्ही म्हणजे तिघीजणी जरी आलो ना तर तेव्हा भरपूर असं वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असतो. सगळे सोबत असतात आणि सगळे सोबत असल्यानंतर म्हणजे आमचं पहिल्यापासूनचं असंच आहे. म्हणजे आम्ही म्हणजे जेव्हा दीदी त्यांचे पण लग्न नव्हते झाले तेव्हापासूनचे त्या असं नवनवीन काहीतरी बनवत राहतात आणि त्यांच्यामुळं मलाही तशीच सवय लागलेली आहे. आणि आत्ता पण आम्ही जेव्हा सोबत येतो एकत्र तेव्हा तेव्हा पण आम्ही आता म्हणजे असं काही ना काही वेगवेगळं बनवत राहतो. म्हणजे डोसा आणि हे काम म्हणजे एकदम कॉ हे झालं आहे आता कॉमन, का तर म्हणजे एकदम बनवून बनवून हात बसले. तर इथे मी गॅसची फ्लेम एकदम फुल केली नव्हती आणि मी व्हिडिओच्या नादात म्हणजे पहिल्यांदा थोडीशी मीडियम ठेवली होती. म्हणलं की जास्तच ताप नाही का जास्तच तापल तवा त्यासाठी. आणि तो डोसा एकदम असा हे होऊन गेला, फ्लॉप गेला आमचा पहिला डोसा, ते सॉरी उत्तप्पा. आणि त्यानंतर पुन्हा तवा क्लीन केला ते पॅन आणि त्यानंतर मग पुन्हा पळीच्या सहाय्यानेच पटकन असा डोसा त्यावर टाकून घेतला, बॅटर जे असतं ते टाकून घेतलं. तर आता इतका हात बसला आहे ना, म्हणजे डोसा म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा, इडली ते म्हणा, की म्हणजे असं काय म्हणतो ना, जरी मेजरमेंट जरी नाही घेतलं तरी पण एकदम परफेक्ट बनतात. अंदाजे जरी मीठ वगैरे जे काय असेल ते ॲड केलं तरी पण एकदम भारी होऊन जातात आणि ते फुगतातही. आणि डोसा म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा इतका क्रिस्पी होतो ना आता. आणि स्टार्टिंगला मी काय करायची, थोडीशी नाही का वाटी वगैरे घ्यायची आणि मग त्याला पाणी पाण्यामध्ये बुडवून मग त्यावरती फिरवायची का तर ते म्हणजे नाही का पसरवण्यासाठी ते बॅटर. पण आता ऊन म्हणजे जर आपलं जे उलातनं जे वगैरे असतं ज्याने जे असन हातात त्या मग त्यानेच मी हे करत असते, त्याला पसरवत असते ते बॅटर. आणि पळी असेल तर पळीनी पण, तर इझिली होऊन जातं आता माझ्याकडून. आणि सगळे सोबत असल्यानंतर असं वेगवेगळं काही पण केलं तर ते एक म्हणजे एक वेगळीच टेस्ट लागते त्याची खाण्याची. आणि तसं आपण जर एकटं जर असेल तर तसं आपण काय बनवत नाही आपल्या एकट्यासाठी, घरातले सगळेजण असल्यानंतरच काही ना काही बनवतो. तर तसंच असतं आमच्या इथं काहीतरी म्हणजे जेव्हा वाटेल तेव्हा काही म्हणजे ज्याला जे आवडेल त्या पद्धतीने बनवायचं आणि खायचं. इथे चाललं होतं गुंजनचं पिझ्झा म पिझ्झासारखं कट करून दे. तर लग्नाच्या अगोदरही दिदीन ते आल्यानंतर मी असंच वेगवेगळं ट्राय करायची आणि तेव्हा मग असे नाही का खूप भारी वाटतं म्हणजे गरम गरम बनवल्यानंतर लगेचच खायला घ्यायचं.
मीठ लागत रे. बघ बरं खाऊन उचल टाकते का मी. गुंजन कमेंट करते ना.
आणि इथे गुंजनचं चाललं होतं की या खायला म्हणून म्हणत होती.
खूप छान झालाय. का झालाय गुंजन?
तिला खूप आवडले, म्हणजे ती म्हणत होती एका पिझ्झाच आहे, पिझ्झापेक्षा छान लागते, त्याच्या कमेंट्स चालल्या होत्या. आणि लगेचच त्या थोडेफार खाल्ले uttappa आणि लगेचच त्या निघाल्या, कारण की भरपूर टाईम झाला होता, सव्वा सहा वाजले होते घरीच. आणि माझा वाला आवरलाही आणि अगोदर तर आवरत नव्हती गुंजन आणि नंतर आवरलं तर लगेच स्वतःच बॅग वगैरे घेऊन लगेच तिच्या मम्मीच्या पण पुढे निघाली. आणि त्यांची जाण्याची तयारी चालली होती, त्यांच्या पिशव्या वगैरे सगळं काही घेत होते. आणि गुंजनची घाई बघा, प्रत्येकाची जशी त्याचं चाललं होतं आणि तिची वेगळीच घाई होती. अगोदर तर म्हणत होती जायचंच नाही आणि आवरलंही नाही. तुम्ही पाहिलं असेल तशीच बसली होती, म्हणजे फ्रेश पण होत नव्हती. पण म्हणलं की आवर लवकर जायचं आहे आणि पुन्हा यायचं आहे म्हणलं, तर मग त्यामुळं मग आवरलं पटकन आणि आता निघाल्यात ते. आणि आता त्या गेल्यानंतर मला बिलकुल करमणार नाही आहे. कसं असतं ना, आल्यानंतरचे दिवस एकदम पटकन निघून जातात आणि येण्यासाठी तर खूप वेट करावा लागतो. आणि तसंच मग काहीतरी तर आता येणार आहे आठवड्यानंतर आणि आता जायचं आहे तर लगेच खुश होती आणि तिथे गेल्यानंतर लगेच फोन करेल मला. चला तर मग आता दीदीन ते तर गेले. तर आजचा व्हिडिओला मी इथेच एंड करते. चला तर भेटूयात आपल्या नवीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.